सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना महेश विरले यांच्या माध्यमातून कोल्हारे ग्रामपंचायत तसेच नेरळ परिसरातील रुग्णांसाठी रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण धामोते गावातील ग्रामदेवता मंदिराच्या आवारात करण्यात आलं असून ज्योत्स्ना विरले यांच्या हस्ते रुग्णवाहिका लोकार्पण करण्यात आलं. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील धामोते येथे सरपंच महेश विरले आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना महेश विरले यांच्या माध्यमातून निशुल्क रुग्णवाहिका सेवा लोकार्पण सोहळा करण्यात आला. त्यांच्या सामाजिक कार्याची नोंद येथील जनतेनं घेतली असून त्यांच्या समाजकार्यात भर पडल्याने सर्वत्र कौतुक केलं जात आहे. रुग्णवाहिका सेवा निशुल्क असून कोणतेही टोलचे पैसे तसेच पेट्रोलचे पैसे, वाहन चालकाचे पैसे घेतले जाणार नाहीत आणि रुग्णास पूर्णपणे मोफत सेवा दिली जाईल, असं लोकार्पण करताना महेश विरले यांनी सांगितलं. कोल्हारे ग्रामपंचायत तसेच नेरळ परिसरातील आणि इतर कोणालाही रुग्णवाहिकेची गरज लागली तर ही सेवा निशुल्क असून 24 तास कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले, सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना महेश विरले यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसरातील नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरोग्याच्या दृष्टीने जे जे काही उपक्रम मला राबवता आले ते ते मी आतापर्यंत करत आले. मोफत चष्मे वाटप झाले, आरोग्य तपासणी झाले, तसेच नेत्र तपासणी झाले. पण स्वतः मी आरोग्याकडे बारकाईने लक्ष देत आहे, कारण की आता आपल्या परिसरात अशा घटना घडल्या आहेत, त्या मी खूप स्वतः अनुभवल्या आहेत. लोकांना रुग्णालयात जाण्यासाठी तात्काळ सोय नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची गैरसोय होते. तसेच आपल्याला पैशांच्या बाबतीत त्यांची पिळवणूक होते. अशा बऱ्याचशा अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून मी आज या गोष्टीचा ॲम्ब्युलन्स आणण्याचा विचार केला आणि ते आज आपण आणले. तसेच मला खूप आज आनंद होत आहे की मी जर स्वतःची गाडी घेताना मला इतका आनंद नाही झाला तितका मला आज हे ॲम्ब्युलन्स घेताना झालं आहे. कारण की हे जे वाहन आहे ते आज आपल्या सर्वांसाठी, रुग्णांसाठी व आपल्या नागरिकांसाठी उपयोगी व गरजू असणार आहे. आणि आज मला
नाही नाही, मी व्हिडिओ घेतोय.
Like, comment, share and subscribe.